रायगडमध्ये महायुतीचे आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे अधिकृत उमेदवार सुनील तटकरे यांना असलेल्या भाजपचा विरोध मावळलाय. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंच्या उपस्थितीत यशस्वी तोडगा निघालाय. भाजप कार्यकर्ते सुनील तटकरेंचा प्रचार करणार आहेत. आमदार रवींद्र चव्हाण यांनी याबाबत माहिती दिली. रायगडमध्ये भाजपचा उमेदवार असावा यासाठी माजी आमदार धैर्यशील पाटलांसह स्थानिक नेते, पदाधिकारी आग्रही होते, त्यामुळे तिढा निर्माण झाला होता. मात्र बावनकुळेंच्या उपस्थितीत तोडगा निघालाय.
रायगड हा लोकसभा मतदारसंघ हा प्रचंड बहुमताने सुनील तटकरेजी यांनी जिंकणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या आता त्यांच्या मनामध्ये जी खंत होती ती आदरणीय आमचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळेजी यांनी दूर केलेली आहे. सर्व कार्यकर्ते समाधानी होऊन
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
आपापल्या मतदारसंघामध्ये बूथनिहाय काम करण्यासाठी सज्ज झाले.
रायगड लोकसभा मतदारसंघाच्या बाबतीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या काही कार्यकर्त्यांच्या भावना होत्या. आज सकाळपासून प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब, रवींद्रजी चव्हाण यांच्या समवेत रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाच्या प्रमुख 50 कार्यकर्त्यांची भेट झाली, त्यांची चर्चा झाली. मग मी त्या ठिकाणी होतो. आज संध्याकाळपासून किंवा उद्यापासूनच रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्ष पूर्ण ताकदीने, पूर्ण क्षमतेने माझ्या म्हणजे महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचाराची सुरुवात करणार आहे.